ग्रँड एंट्री टाकताना OMK Shewarwadi आणि दोन राऊंड मारायचे आहेत. इथे मात्र ग्रँड एंट्री केलेली आहे ती मात्र सचिन सुकाई नांदळज आणि OMK Shewarwadi. दोन्ही संघातले दोन दोन खेळाडू आपल्या
नांदळच्या बाजूला. एका बाजूला सुखाई नांदळ संघ आहे, दुसऱ्या बाजूला OMK Karambele संघ आहे. उपस्थित सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी स्वतः मिलिंद शिंदे या ठिकाणी सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि जाऊया सामन्याकडं. राकेश रायनाथ याचा खेळ प्रत्येकानं प्रत्येक मैदानावर बघितलेला आहे. एक उत्तमरित्या खेळ करणारा, एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं, एक 7 स्टार खेळाडू. तसेच इकडून जर का बघितलं करंबेळे संघाकडून तर हा अक्षय देवळे हा सुद्धा एक नावाजलेला खेळाडू आहे. नक्कीच मजल दर मजल करत इथवर पोहोचलेले असे हे दोन्ही संघ आहेत. त्यामुळे हा जो सामना आहे ना, जबरदस्त सामना बघायला मिळणार आहे. 10-10 मिनिटांचा असा हा सामना आहे. मान्यवर सुद्धा आपल्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर या स्पर्धेचा, या सामन्याचा आनंद घेताना आपल्याला बघायला मिळतात. जाऊया राकेश रायना पुन्हा एकदा, ज्यानं मागच्या चढाईमध्ये एक गुणांकन प्राप्त केलं होतं आणि संघाला खाता उघडून दिलं होतं. राकेशचं कौतुक आहे. राकेशचा प्रत्येक चढाईमध्ये गुण घेण्याचा मानस असतो. एक नावाजलेला खेळाडू आहे म्हणून त्याच्याकडे अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याला संबोधलं जातं. पहिल्या दिवशी राकेशला अक्षरशः बक्षिसांचा वर्षाव केला होता. या ठिकाणी बोनस गुण आहे, निश्चितपणे एक गुण प्राप्त करतोय तो राकेश. एका गुणानं संघाच्या गुणसंख्येत पुन्हा एकदा भर पडते. स्वप्नील अतिशय नावाजलेला खेळाडू आहे. मागच्या सामन्यात स्वप्नीलकडून सुद्धा एक चांगल्या प्रकारचा खेळ या मैदानावर बघायला मिळाला होता. स्वप्नील निदान रेषेच्या आसपासची खेळी आहे. रनिंग प्रोटो टच करण्याचा प्रयत्न आहे. निदान रेषा पार करतोय. स्वप्नीलला जाणीव आहे, हा पूर्वार्ध आहे, त्यामुळे आपल्याला सावध राहणं गरजेचं आहे. दोन्ही संघांना जी आजमावण्याची वेळ असते ही पूर्वार्धात असते, त्यामुळे दोन्ही संघ कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी धोका पत्करणार नाहीयेत. अतिशय नावाजलेले असे संघ आहेत आणि मजल दर मजल करत इथवर पोचलेले संघ आहेत, त्यामुळे अनुभव त्यांच्या पाठीशी मोठा आहे. बघूया 2024 माऊली चषक आणि प्रियल स्पोर्ट्सचा मानकरी कुठला संघ होणार आहे हे निश्चितपणे आपल्याला शेवट आता थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. पूर्वार्धाचा खेळ आहे. सामन्यातील पंच मागील 3 दिवस एक उत्तमरित्या पंच म्हणून लाभलेले सतीश पवार, उमेश बाय, अनिल गेले आणि अजित मोहिते एक नावाजलेले पंच आहेत. गुणलेखक म्हणून आहेत अमित होरंबे आणि सुयश राळे. मी स्वतः समालोचक मिलिंद शिंदे. जबरदस्त असे पंच आपल्याला या मैदानावर लाभलेले बघायला मिळतात. पुन्हा एकदा अक्षय रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे, ज्याने कित्येक मैदानं गाजवलेली आहे. 7 नंबर जर्सी परिधान केलेला अक्षय खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे अक्षय याचा. निदान रेषा पार करतोय, एक बोनस गुण आहे निश्चितपणे. एका बाजूला अक्षय आहे, दुसऱ्या बाजूला राकेश आहे, बघूया पुन्हा एकदा राकेश, 4 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू. 2-2 असं या ठिकाणी 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे आणि गुणसंख्या सुद्धा 2-2 आहे. म्हणजे सामना बरोबर आहे अजूनपर्यंत. सामना रंगतदार अवस्थेत निश्चितपणे होणार आहे. जबरदस्त सामने काल आणि परवा सुद्धा एक चांगल्या प्रकारचे सामने या मैदानावर रसिक प्रेक्षकांना बघायला मिळाले होते. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा आक्रमण होतंय. आशिष देवळे, आशिष सुद्धा एक चांगल्या प्रकारचा खेळ करणारा खेळाडू आहे. इकडे जर का बघितलं तर वारंवार राकेशची थोडीशी दमछाक झालेली आपल्याला बघायला मिळते, कारण वारंवार चढायसाठी सज्ज केला जातोय तो राकेश. पुन्हा एकदा निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. पुन्हा एकदा आक्रमण. ही मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. एक महत्वाची चढाई आहे. जेव्हा दोन चढाई निष्फळ ठरतात तेव्हा तिसऱ्या चढाईमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे. ते या चढाईपट्टूला एक जबरदस्त ऍडव्हान्स टॅकल आहे. पुन्हा एकदा 7 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू आहे. राकेशचं सुद्धा कौतुक आहे. आणि दोन्ही संघातील जर का खेळाडू बघितले तर दोन्ही संघांनी खेळाडू हे अतिशय परिचयाचे खेळाडू आहेत, एकमेकांना ओळखतात. राकेश मला वाटतं आशिषच्या मार्गदर्शनाखाली कधी कधी खेळत असतो असं मुंबईत या ठिकाणी, त्यामुळे दोघांचाही परिचय अत्यंत जबरदस्त असा आहे. त्यामुळे कुठल्या खेळाडूचा कसा खेळ आहे हे दोन्ही संघातील खेळाडूंना परिचय असणार आहे निश्चितपणे. राकेश सामन्याकडे पुन्हा एकदा आशिष स्वप्नील देवळे डुअर डायरेक्ट साठी स्वप्नील चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतं. स्वप्नील एक नावाजलेला खेळाडू, स्वतःच्या डाव्या कॉर्नर मधून खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी भोंगा वाजलेला आहे, बजर वाजलेला आहे, त्यामुळे स्वप्नीलला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे, थोडीशी कसरत करावी लागणार आहे. इथं थांबणं गरजेचं होतं. साधारणतः 22 ते 23 सेकंदाचा वेळ निघून गेला होता. अशा वेळेस स्वप्नीलची दमछाक करणं गरजेचं होतं. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतं. एक गुणांकन प्राप्त होतंय ते OMK Karambele संघाला. पुन्हा एकदा 10 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू, जबरदस्त सामना बघायला मिळतो. प्रेक्षकांची सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी लाभतोय. रोमहर्षक असा हा सामना आहे. निधन रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. पुन्हा एकदा आक्रमण होतोय. अक्षय नावाजलेला खेळाडू आहे, स्वतः कर्णधार आहे. 7 नंबर जर्सी परिधान केलेली आहे. असा चढाईपट्टू, 2-1-2चं क्षेत्ररक्षण आहे. आता मात्र बोनस ऑफ असणार आहे. प्रो कबड्डीचा तो नियम आहे, 5 किंवा 5 पेक्षा कमी डिफेंडर जर का मैदानात असतील तर बोनस गुण चढाईपट्टूला मिळत नसतो. आपल्या कबड्डीचा नियम आहे. बघूया, थोडीशी कसरत करावी लागणार आहे. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय.
डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. इकडे जर का बघितलं तर राकेश एक आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहे. राकेशला मैदानात आणायचं आहे. 2-2-1-2चा फुलन संघ आहे. वेळ संपत चाललेली आहे आणि शेवटच्या क्षणी एक गुण प्राप्त होतोय. नक्कीच पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. भारदस्त शरीर यष्टीचा चढाई पडतोय आशिष देवळे. आशिषला जाणीव आहे की आपण आता या ठिकाणी थोडंसं का होईना आघाडीवर आहोत, त्यामुळे या आघाडीत बिघाडी होणार नाही याची दक्षता घेणे गरजेचं आहे. आशिष याला निदान रेषा पार करतोय. 2-2चं क्षेत्ररक्षण आहे, अंतरांतरावरचं क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस नक्कीच दमछाक होणार आहे चढाईपट्टूची. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. गुणसंख्या थांबलेली आहे. जबरदस्त सामना आहे. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज आहे. सडपातळ बांधाचा हा चढाईपट्टू निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा हा चढाईपट्टू स्वप्नील निदान रेषा पार करतोय. आता मात्र या ठिकाणी बझर झालेला आहे, त्यामुळे स्वप्नीलला एखादं गुणांकन प्राप्त करावं लागणार आहे.
Fight fight fight.
जबरदस्त रेड आहे. 3 गुण निश्चितपणे असणार आहेत. सुपर रेड केली जाते स्वप्नील याच्याकडून. आणि आता सुरुवातीलाच थोडासा बॅकफुटवर जाताना बघायला मिळतोय तो नांदळ संघ आणि एक चांगल्या प्रकारची उभारी घेताना बघायला मिळतो तो करंबेळे संघ आहे. पुन्हा एकदा या खेळाडूवर आता जबाबदारी वाढणार आहे, कारण महत्वाचे 6 आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहेत. 1 + 2 = 3 पॉइंट्स, 3 गुणांची कमाई आहे. आता मात्र पुन्हा एकदा अक्षय आणि पूर्ण नव्या उमेदीनं पूर्ण संघ हजर होताना मैदानात बघायला मिळतोय तो सुखाई नांदळच. बघूया, राकेशला मात्र आत्ताच्या सामन्यात काही सूर गवसत नाहीये, मात्र पूर्वार्ध आहे, अजून सामन्याचा निर्णय लागायला वेळ आहे. जबरदस्त सामना आहे. निदान रेषा पार करतोय. अक्षयला जाणीव आहे की आता आपल्याला कसा खेळ करायचा आहे, कारण अक्षयनं या ठिकाणी बझरकडे हलकासा कटाक्ष टाकलेला आहे. गुणसंख्या बघितलेली आहे, 11-2 असं गुणफलक आहे. म्हणजे 11 गुण आहेत ते करंबेळे संघाचे आहेत आणि 2 गुण आहेत ते सुखाई नांदळ संघाचे. आता राकेशला एक जबरदस्त खेळ करावा लागणार आहे. पंचांनी दात फेटाळले, पंच नावाजलेले पंच आहेत. मी सुरुवातीपासून सांगतोय, ज्यांना अनुभव खूप मोठा आहे असे पंच आपल्याला लाभलेले आहेत. सतीश पवार आहेत, उमेश बाईत आहे, अनिल गेले, अजित मोहिते आहेत, व्यायाधिकारी म्हणून आमचे सुयश राळे आणि अमित होरंबे. एक नावाजलेली अशी पंच मंडळी या 3 दिवस या मैदानावर कामगिरी करताना आपल्याला बघायला मिळतात. निदान रेषा पार करतोय अक्षय.
मात्र खोलवर चढाई करत नाहीये. अक्षयला जाणीव आहे, आपण सुद्धा एक कर्णधार आहोत, त्यामुळे कर्णधाराला साजेसा खेळ इथं होणं अपेक्षित आहे. निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परतोय. पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेला राकेश रायना, ज्याला पहिल्या दिवशी या ठिकाणी बक्षिसांचा वर्षाव याच्यासाठी केला होता लोकांनी, असा खेळाडू आहे. आत्ता मात्र त्याला सूर गवसत नाहीये. बघू, कारण जो प्रतिस्पर्धी संघ आहे हा सुद्धा अतिशय नावाजलेला संघ आहे, OMK Karambele संघ. निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. Do or direct आहे. आशिष चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. Do or direct साठी आशिषला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे. नक्कीच 2-2 1-2चा फुलां संघ असताना आशिष खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. बघूया, आणि बाद आहे. आणि मध्यंतरानंतर आता निर्णायक सत्र आहे आणि या निर्णायक सत्रामध्ये सुखाई नांदळज या संघानं आता मात्र जोरदार आक्रमण करणं गरजेचं आहे. विशेषतः राकेशनं आपला जलवा दाखवणं गरजेचं आहे. सुपर रेड करणं गरजेचं आहे. प्रत्येक रेडमध्ये पॉइंट आणणं गरजेचं आहे. आणि इकडं जर का बघितलं तर OMK Karambele संघानं मैदानात संयम राखणं गरजेचं आहे, मैदानात थांबणं गरजेचं आहे. कारण गुणा पुन्हा एकदा राकेश निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. स्वप्नील चढाईसाठी सज्ज होतोय. एक नावाजलेला खेळाडू आहे. स्वप्नीलनं सुद्धा एक चमकदार कामगिरी आत्ताच्या सामन्यात केलेली आहे. एक चांगल्या प्रकारचा खेळ आहे. मग तो स्वप्नील कडून असेल, अक्षय कडून असेल, आशिष कडून असेल, एक चांगल्या प्रकारचा खेळ आहे. मात्र राकेशला सूर गवसत नाहीये. या ठिकाणी मालिकावीरासाठी एक कूलर, एक आगळं वेगळं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. हा कूलर घरात घेऊन कोण जाणार आहे, कोण आज रात्री या कूलरची हवा खाणार आहे, हे आपल्याला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. आत्ता मात्र ही मला वाटतं do or direct आहे, थर्ड रेड आहे. प्रो कबड्डीचा तो नियम आहे, जेव्हा दोन चढाया निष्फळ ठरतात तेव्हा तिसऱ्या चढाईमध्ये एखादं गुणांकन प्राप्त होतं. जबरदस्त या ठिकाणी डिफेन्स केला जातोय, एक ऍडव्हान्स टॅकल केला जातोय. भोंगा वाजलेला आहे. आता मात्र राकेशला सूर गवसलेला आहे. जबरदस्त राकेश. अक्षय देवळे या ठिकाणी जर का बघितलं तर आता मात्र दोन्ही संघ व्यवस्थापकाने आपल्या संघाला योग्य ते मार्गदर्शन केलं पाहिजे. कसा खेळ करावा लागणार आहे, आपण कसा खेळ करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा अक्षय मैदानाच्या बाहेर जातोय.
आता मात्र कमबॅक करताना बघायला मिळतोय तो सुखाई नांदळज संघ. एक नावाजलेला संघ आहे. राकेश रैना चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. राकेश 2-2चं क्षेत्ररक्षण आहे. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे. निदान रेषा पार करतोय राकेश. तितका स्वतःला सावरतोय की मी पूर्वार्धाच्या काळात बराच वेळ मैदानाच्या बाहेर होतो, आता आपल्याला मैदानाच्या बाहेर जायचं नाहीये, कारण संपूर्ण संघाची मदार आपल्या खांद्यावर आहे याची नक्कीच जाणीव आहे ती राकेश याला. पुन्हा एकदा स्वप्नील चढाईसाठी सज्ज होतोय. हलकासा कटाक्ष बजरकडे टाकतोय की गुणसंख्या किती झालेली आहे. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. सन्माननीय मान्यवरांना निश्चितपणे हा सुद्धा सामना आवडलेला आहे, त्यामुळे नक्की त्यांचंही सुद्धा एक चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त त्यांच्याकडून सुद्धा व्यासपीठावरील मान्यवरांचा प्रतिसाद आपल्याला चांगल्या प्रकारचा लाभताना बघायला मिळतोय. राकेश 2-2चं क्षेत्ररक्षण आहे. निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. जबरदस्त सामना आहे. प्रेक्षकांची सुद्धा उत्कंठा वाढत चाललेली आहे. हा सामना कोण विजेता होणार आहे? 2024 माऊली चषक आणि प्रियल स्पोर्ट्सचा मानकरी कुठला संघ होणार आहे? नक्कीच आपल्याला या मैदानावर थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. स्वप्नील 1 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय तो स्वप्नील. काल सुद्धा एक आपल्याला असा खेळाडू यानं 5 अंतिम सामने या ठिकाणी विजयी करून दिलेले आहेत, त्यामुळे स्वप्नीलचं कौतुक आहे. मी सुरुवातीला सांगितलं की उत्तम खेळाडू आहे तो स्वप्नील आहे, आशिष आहे. दरम्यान डुअर डायरेक्ट आहे आणि थर्ड रेड साठी सज्ज होतोय राकेश रैना, नावाजलेला खेळाडू आहे. आता मात्र बोथ आउट आहे, म्हणजे दोन्ही संघाला एक एक गुण या ठिकाणी बहाल केला जातोय. डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. आता मात्र राकेश मैदानाच्या बाहेर गेलेला आहे. 10 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू आहे, छोटासा चढाईपट्टू आहे. एखादा गुणांकन प्राप्त करावं लागणार आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. बघूया, कसरत करावी लागणार आहे. निदान रेषा पार करतोय.
Fight रे, fight fight fight.
आता मात्र bonus plus point,
Bonus plus.
bonus plus point आहे, 3 गुण आहेत. हा सुद्धा सामन्याचा टर्निंग पॉइंट असणार आहे. या ठिकाणी जर का हा गडी बाद झाला असता तर राकेश मैदानात आला असता. पुन्हा एकदा 2-2-2चं क्षेत्ररक्षण. शेवटची 5 मिनिटं. गुणफलक आहे 6-16 16-6, 10 गुणांची आघाडी आहे.
पुन्हा एकदा जाऊया सामन्याकडं. अक्षयला आता माहिती आहे आपण कसा खेळ करायचा आहे. गुणसंख्या आपल्याला माहिती आहे, 16-6 6-16 असं गुणफलक झालेलं आहे, कारण आपल्याला स्क्रीनवर ते बघायला मिळतंय. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय. राकेशला मैदानात आणायचं आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. चर्चासत्र झालेलं आहे, कुजबूज झालेली आहे, कोण जिंकणार आहे बघूया. अजून वेळ गेलेली नाहीये. सुखाई नांदळ संघानं विशेषतः राकेशला मैदानात आणायचं. राकेश कुठल्याही क्षणी खेळाचं चित्र पलटणार आहे, त्यामुळे राकेशला या ठिकाणी मैदानात आणणं गरजेचं आहे. 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे, पुरुषतंत्र आहे. अनिल गेले जांभाळा. शेवटची 4 मिनिटं आहेत, शेवटची 4 मिनिटं आहेत. एक गुण मिळतोय, एक पॉइंट मिळतोय तो या OMK Karambele संघाला.
त्याचबरोबर ज्यांचं आगमन झालेलं आहे बच्चूशेठ सैतवडेकर, एक संगमेश्वरचे उद्योजक आहेत, त्यांचं आता 2च मिनिटात इथं आगमन होणार आहे.
हळूहळू
त्यांचं आम्ही माऊली स्पोर्ट्स चषक यांच्या वतीने हार्दिक स्वागत करत आहोत.
नक्कीच पुन्हा एकदा आक्रमण, 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे. साती क्षेत्ररक्षक मैदानात आहेत, त्यामुळे हा फुलॉन संघ आहे. आत्ता मात्र डुअर डायरेक्ट आहे, भोंगा वाजलेला आहे, सुपर ट्रॅकल ऑन आहे. अशा वेळेस जर का पकड झाली तर 2 गुण प्राप्त होणार आहेत सुखाई नांदळ संघाला. बघूया, 3 विरुद्ध 1 असं आक्रमण आहे शेवरवाडी संघाकडून, OMK Karambele संघाकडून आक्रमण होत आहे. निदान रेषा पार करतोय. शेवटची 3 मिनिटं आहेत, लास्ट 3 मिनिट्स, शेवटची 3 मिनिटं आहेत. आत्ता मात्र सामना हळूहळू या ठिकाणी OMK करंबेळेच्या बाजूने झुकलेला आहे आणि जे पराभवाचे ढग आहेत ते सुखाई नांदळच्या बाजूने झुकलेले आहेत.
राजू गीते साहेबांना व्यासपीठावर घेऊन यायचं आहे. बच्चू सेठ सैतवडेकर संगमेश्वरचे एक उद्योजक, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्यांचं आमच्या माऊली चषकमध्ये हार्दिक स्वागत आहे. साहेब या, आपण वेळात वेळ काढून आपल्या या स्पर्धेसाठी जी भेट दिली ती अमूल्य भेट आहे, आपण यायचं आहे. शिंदे सर.
नक्कीच पुन्हा एकदा बच्चूशेठ सैतवडेकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शेवटची 2 मिनिटं आहेत, लास्ट 2 मिनिट्स. 3 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू आहे. आता मात्र सामना निश्चितपणे करंबेळेच्या बाजूने झुकलेलं आहे आणि पराभवाचे ढग आहेत ते सुखाई नांदळच्या बाजूने झुकलेले आहेत. पुन्हा एकदा जबरदस्त डिफेन्स आहे, एक छान डिफेन्स केला जातो. एक बोनस गुण मिळतोय नांदळ संघाला, एक गुण मिळतोय. 1 + 2 is equal to 3 points. 3 गुणांची कमाई आहे. राकेश, आता राकेशला माहिती आहे की सामना निश्चितपणे आपल्या हातून निसटलेला आहे. 2-2-1-2चा फुलन संघ आहे. मात्र राकेशने जी पहिल्या दिवशी या मैदानावर जे कामगिरी केली होती, अतिशय कामगिरी गाजवलेली होती. एक बोनस गुण आहे. वेळाधिकारी म्हणून अनिल गेले आहेत. बघूया, 2-2-1-2चा फुलन संघ असताना स्वप्नील देवळे चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. निदान रेषा, शेवटचा 1 मिनिट आहे, लास्ट 1 मिनिट्स. काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे, काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे, पण छान प्रयत्न आहे तो दोन्ही संघांकडून. कौतुक आहे दोन्ही संघांचं. यश पराजय हे नक्कीच कुठल्या कोणाच्या ना कोणाला च्या वाट्याला नक्कीच येत असतं. मात्र पराजय आलेल्या संघानं कधीही खचून जायचं नसतं मित्रांनो. पुन्हा एकदा आक्रमण होतंय, चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय तो हा अक्षय. अशा प्रकारे सामन्याची वेळ संपते.